तर मंडळी, मागील भागात आपण पाहिलात की आयुक्तालयाच्या प्रमुख शाखेच्या प्रमुखावर आणलेली दबाव. या महाशयांनी आता विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटका कंपनी चालू करायला दिल्या नसल्याने चक्क पोलीस ठाणाच बदलला आहे. या पत्रकार महाशयांनी M I D C police ठाण्याच्या हद्दीत मटका कंपनी चालू केलं आहे. या धंद्यातून त्यांना महिन्याला दोन ते तीन लाख रुपयाची इन्कम मिळतो आहे म्हणे. एका लोकप्रिय दैनिकात काम करणारा हा पत्रकार दैनिकाचा वापर समाजहिताच्या दृष्टीने न करता स्वतःच्या बेकायदेशीर धंद्यासाठी केल्याचे लोकात उलट सुलट चर्चा होताना ऐकायला मिळत आहे. सीपी साहेब, आसरा चौकातील लोक विचारतात, चौकात चौकात एकत्र येऊन चर्चा करतात. सीपी साहेब, आपण दोन नंबरचे मटका धंदे पूर्णपणे बंद करणार आहात का? तर मंडळी, आपण पुढच्या भागात या महाशयांनी आणखीन काय काय उचापत्या केल्या आहेत आणि विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोण मटका कंपनी चालवतोय पहा.